स्वामी विवेकानंद यांचे चरित्र. स्वामी विवेकानंद हे एक महान हिंदू तपस्वी होते जे श्री रामकृष्णांचे थेट शिष्य होते. विवेकानंदजींचे भारतीय योग आणि वेदांत तत्वज्ञानाचे ज्ञान पाश्चिमात्य देशांत सामायिक करण्यात अत्यंत महत्त्वाचे योगदान आहे. एक हजार आठशे त्र्याण्णव मध्ये त्यांनी शिकागो येथे पार्लमेंट ऑफ वर्ल्ड्स रिलिजन्सच्या उद्घाटनप्रसंगी एक अतिशय शक्तिशाली भाषण दिले, ज्यामध्ये त्यांनी जगातील सर्व धर्मांमध्ये एकतेचा मुद्दा उपस्थित केला. विवेकानंदांनी पारंपरिक ध्यानाचे तत्वज्ञान मांडले आणि निःस्वार्थ सेवेचे स्पष्टीकरण दिले, ज्याला कर्मयोग म्हणतात. विवेकानंदांनी भारतीय स्त्रियांची मुक्ती आणि दुष्ट आणि वाईट जातीव्यवस्थेचा अंत करण्याचा पुरस्कार केला. स्वामी विवेकानंद यांचा जन्म बारा जानेवारी एक हजार आठशे त्रेसष्ट रोजी कलकत्ता, बंगाल, ब्रिटिश भारत येथे पारंपरिक हिंदू कुटुंबात झाला. त्यांचे खरे नाव नरेंद्रनाथ दत्त होते. अगदी लहानपणी विवेकानंदांकडे अमर्याद ऊर्जा होती आणि जीवनाच्या अनेक पैलूंबद्दल त्यांना आकर्षण होते. ईश्वरचंद्र विद्यासागर मेट्रोपॉलिटन इन्स्टिट्यूटमधून त्यांनी पाश्चिमात्य शिक्षण घेतले. अभ्यासात ते पाश्चात्य आणि पौर्वात्य तत्वज्ञानात पारंगत झाले. विवेकानंदांकडे विलक्षण स्मरणशक्ती आणि प्रचंड बौद्धिक क्षमता असल्याचे त्यांचे शिक्षक सांगत असत. स्वामी विवेकानंद अत्यंत बुद्धिमान होते आणि ते पूर्व आणि पश्चिम अशा दोन्ही साहित्यात पारंगत होते. विवेकानंदांना विशेषतः पश्चिमेचा तर्कसंगत मार्ग आवडला, ज्यामुळे धार्मिक अंधश्रद्धा दूर झाल्या. त्या गोष्टीमुळे स्वामी विवेकानंद ब्राह्मसमाजात सामील झाले. ब्राह्मो समाज ही एक आधुनिक हिंदू चळवळ होती, ज्यामध्ये त्यांच्या अनुयायांनी भारतीय समाज आणि जीवनाचे पुनरुज्जीवन करण्याचा प्रयत्न केला आणि आध्यात्मिक ज्ञानाचा प्रचार केला. त्यांनी प्रतिमा आणि मूर्तींच्या पूजेला विरोध केला. मात्र ब्राह्मसमाजाची समज विवेकानंदांना तेवढी अध्यात्म देऊ शकली नाही. त्यांच्या आयुष्यात आध्यात्मिक अनुभवांची सुरुवात अगदी लहानपणापासूनच झाली आणि वयाच्या अठराव्या वर्षी त्यांच्या मनात देव पाहण्याची इच्छा निर्माण झाली. स्वामी विवेकानंद यांनी एक हजार आठशे त्र्याण्णव साली शिकागो येथील जागतिक धर्म संसदेच्या उद्घाटनप्रसंगी एक अतिशय प्रभावी भाषण दिले, ज्यामध्ये त्यांनी जगातील सर्व धर्मांमध्ये एकतेचा मुद्दा मांडला. उद्घाटन समारंभात बोलणाऱ्या शेवटच्या काही लोकांपैकी विवेकानंद हे एक होते. त्यांच्यासमोर बोलणाऱ्या व्यक्तीने स्वतःच्या धर्मातील चांगुलपणा आणि विशेष गोष्टी सांगितल्या, परंतु स्वामी विवेकानंदांनी सर्व श्रोत्यांना संबोधित केले आणि सांगितले की त्यांचा दृष्टिकोन हा देवासमोर फक्त सर्व धर्मांचा एकता आहे.
स्वामी विवेकानंद हिंदू धर्माचे प्रतिनिधित्व करण्यासाठी चीनला गेले. परंतु विवेकानंदांनी आपला धर्म मोठा आणि चांगला दाखविण्याचा कोणताही प्रयत्न केला नाही. उलट त्यांनी मानवतेप्रती विश्वधर्म समरसता आणि अध्यात्माची भावना व्यक्त केली. अमेरिकेत विवेकानंदांनी आपल्या जवळच्या शिष्यांना वेदांताची शिकवण पसरवता यावी म्हणून त्यांना प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली. आपल्या शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी त्यांनी अमेरिका आणि ब्रिटन या दोन्ही ठिकाणी छोटी केंद्रे सुरू केली. विवेकानंदांना ब्रिटनमध्ये वेदांताची शिकवण घेण्यात रस असलेले काही लोकही सापडले. मिस मार्गारेट नोबल हे त्या उल्लेखनीय नावांपैकी एक होते जे नंतर मिस निवेदिता बनले. त्या आयर्लंडच्या होत्या ज्या विवेकानंदांच्या शिष्य होत्या. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य भारतीय जनतेसाठी समर्पित केले. पाश्चात्य देशांमध्ये काही वर्षे घालवल्यानंतर विवेकानंद भारतात परतले. सर्वांनी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत केले. भारतात परतल्यानंतर स्वामी विवेकानंदांनी भारतातील त्यांच्या मठांची पुनर्रचना केली आणि त्यांच्या वेदांतिक तत्वांच्या सत्याचा प्रचार करण्यास सुरुवात केली. निस्वार्थ सेवेचे फायदेही त्यांनी सांगितले. स्वामी विवेकानंद यांचे चार जुलै एक हजार नऊशे दोन रोजी वयाच्या एकोणचाळीसव्या वर्षी बेलूर, भारत येथे निधन झाले. पण आपल्या आयुष्याच्या या अल्पावधीतही त्यांनी खूप काही शिकवले जे आजपर्यंत संपूर्ण जगाच्या स्मरणात आहे. या कारणास्तव स्वामी विवेकानंदांना आधुनिक भारताचे संरक्षक संत म्हणून नाव देण्यात आले.